नमस्कार, आरोग्यसखीमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे गर्भधारणेसाठी सर्वोत्तम काळ आणि मासिक पाळीची सायकल. जर तुम्ही लवकर आईबाबा होण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया गर्भधारणेसाठी योग्य वेळ आणि त्यासंबंधी महत्त्वाच्या टिप्स. स्त्रीच्या मासिक पाळीची लांबी एकवीस ते पस्तीस दिवसांपर्यंत अशी वेगवेगळी असू शकते, पण सरासरी अठ्ठावीस दिवसांची सायकल सर्वसामान्य मानली जाते. आता पाळीच्या सायकलचे तीन महत्त्वाचे टप्पे असतात, ते कोणते? पहिला फॉलिक्युलर फेज, म्हणजेच पाळीच्या पहिल्या दिवसापासून ते ओव्ह्युलेशनपर्यंतचा काळ. दुसरा फेज असतो ओव्ह्युलेशन फेज, ते म्हणजे एग रिलीज दिवस. आणि तिसरा फेज असतो ल्युटियल फेज, तो म्हणजे गर्भधारणेची शक्यता किंवा पुढील पाळीचा टप्पा. आता ओव्ह्युलेशन म्हणजे काय, तर अंडाशयातून अंड बाहेर पडण्याची प्रक्रिया, त्याला ओव्ह्युलेशन म्हणतात. शुक्राणू शरीरात पाच दिवस टिकू शकतात, तर अंड फक्त बारा ते चोवीस तास जिवंत असतं. म्हणूनच ओव्ह्युलेशनच्या तीन ते पाच दिवस आधी आणि एक ते दोन दिवसांनंतर गर्भधारणेची शक्यता जास्त असते. आता मासिक सायकलनुसार ओव्ह्युलेशन कधी होतो ते कसं ओळखायचं? तर अठ्ठावीस दिवसांची सायकल असेल तर ओव्ह्युलेशन चौदाव्या दिवशी होतं आणि फर्टाईल विंडो दहावा दिवस ते सोळावा दिवस ही असते. जर तीस दिवसांची सायकल असेल तर ओव्ह्युलेशन सोळाव्या दिवशी आणि जर पस्तीस दिवसांची सायकल असेल तर ओव्ह्युलेशन एकविसाव्या दिवशी. आता ओव्ह्युलेशन कधी होतो हे कसं ओळखायचं? तर शरीर आपल्याला काही संकेत देतं, जसं की शरीराचं तापमान म्हणजेच बेसल बॉडी टेम्परेचर हे थोडंसं वाढतं. दुसरं म्हणजे सर्वायकल म्युकसमध्ये बदल, जसं की योनिस्त्राव पातळ, पारदर्शक आणि अंड्याच्या पांढऱ्या भागासारखा चिकटसर होतो. तिसरं म्हणजे ओव्ह्युलेशन टेस्ट किट. मेडिकल स्टोअरमध्ये मिळणाऱ्या ओव्ह्युलेशन टेस्ट किटच्या मदतीने ओव्ह्युलेशनचे अचूक दिवस शोधता येतात. आणि चौथं म्हणजे पोटात सौम्य वेदना होतात. काही स्त्रियांना ओव्ह्युलेशनच्या वेळी सौम्य वेदना किंवा हलकी जळजळ जाणवते. गर्भधारणेसाठी सर्वोत्तम टिप्स काय आहेत ते बघूयात. दर एक ते दोन दिवसांनी संबंध ठेवा. ओव्ह्युलेशनच्या काळात संबंध ठेवल्यास गर्भधारणेची शक्यता जास्त वाढते. दुसरं आहे संतुलित आहार घ्या, जसं की हिरव्या भाज्या, फळं, ड्रायफ्रूट्स आणि पाणी भरपूर प्या. धूम्रपान, अल्कोहोल आणि जंक फूड टाळा. चहा, कॉफी हेही टाळा. त्यानंतर आहे तणाव कमी. तणाव कमी करा, त्यासाठी योग, ध्यान आणि हलका व्यायाम करा. तणावाचा हार्मोन्सवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे आनंदी राहा आणि आराम करा. त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. जर सहा ते बारा महिने प्रयत्न करूनही गर्भधारणा होत नसेल तर स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला विसरू नका.
अनियमित मासिक पाळी असल्यास काय उपाय करू शकतो? जर P C O D, thyroid किंवा हार्मोनल समस्या असल्यास आरोग्यदायी जीवनशैली अवलंबावा. ओव्ह्युलेशन ट्रॅक करण्यासाठी ओव्ह्युलेशन किटचा वापर करा. डॉक्टरांकडून तपासणी करून घ्या. हे झालं महिलांविषयी. आता पुरुषांचीही भूमिका महत्त्वाची असते का? तर हो, नक्कीच पुरुषांचीही मह भूमिका महत्त्वाची असते. फक्त स्त्री नव्हे तर पुरुषांचं आरोग्यही महत्त्वाचं आहे. मग पुरुषांसाठी काही आपण टिप्स करू शकतो का फॉलो? तर हो, स्पर्म काउंट वाढवण्यासाठी संतुलित आहार आणि व्यायाम करा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. तणाव कमी ठेवा. आनंदी राहा, निरोगी जीवन जगा. आता हे पुरुषांसाठी झालं. आज आपण पाहिलं की गर्भधारणेसाठी सर्वोत्तम काळ ओव्ह्युलेशनच्या वेळी असतो आणि त्यासाठी योग्य नियोजन महत्त्वाचं आहे. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल अशी आशा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुढील महत्त्वाच्या आरोग्यविषयक माहितीबद्दल अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. आरोग्यसखी, तुमच्या आरोग्यासाठी तुमच्याबरोबर. Thank you.